नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे online business ideas सांगणार आहे जे तुम्ही घरबसल्या करू शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. हा मित्रांनो व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळं तुम्ही या व्हिडिओला स्किप न करता तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आता प्रत्येकाला घरी बसून ऑनलाईन पैसे कमवण्याची संधी आहे, त्यामुळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही मार्ग सांगणार आहे ज्याद्वारे तुम्ही घरबसल्या काम करून खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. म्हणजे बेसिकली या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 असे बिझनेस आयडिया सांगणार आहे ज्याद्वारे तुम्ही घरी बसून आपल्या घरामध्ये बसून काम करू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे ऑनलाईन पैसे कमवू शकता. मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 1, फ्रीलान्सिंग. तुम्हाला लेखन, डिझाईन, वेबसाईट डेव्हलपमेंट किंवा सोशल मीडिया मॅनेजमेंट हे स्किल येत असेल तर तुम्ही लोकांचे काम स्वतः घेऊन त्यांना सर्व्हिस प्रोव्हाइड करून पैसे कमवू शकता. जर तुम्ही फायवर, अपवर्क आणि freelancer.com या वेबसाईटवर नोकरी मिळू शकता आणि स्वतः सुद्धा प्रोजेक्ट घेऊ शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. आपल्या भारतामध्ये असे खूप काही लोक आहेत जे हे काम करतात आणि लाखो रुपये कमवतात. नंबर 2, drop shipping. मित्रांनो, दुसरी बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे ड्रॉप शिपिंग. तुम्हाला फक्त प्रोडक्ट विकायचा आहे, त्याचा स्टॉक ठेवायची गरज नाही. तुम्ही ड्रॉप शिपिंगद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. फक्त तुम्हाला एक स्टोर बनवायचा आहे आणि ग्राहकांना तिथे आणायचं आहे आणि जसं तुम्ही विक्री कराल तसे तुम्हाला पैसे भेटतील. हा एक चांगला मार्ग आहे 2025मध्ये ऑनलाईन घरबसल्या पैसे कमवण्याचा. Number 3, affiliate marketing. मित्रांनो, तिसरी बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे अफिलिएट मार्केटिंग. इंटरनेटवर खूप सारे प्रोडक्ट आहेत जे तुम्ही फ्रीमध्ये प्रमोशन करू शकता आणि खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. जसे की अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो, क्लिक बँक अशा वेबसाईटवर तुम्ही त्यांचे प्रोडक्ट प्रमोट करू शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. हा एक चांगला आणि परफेक्ट मार्ग आहे घरबसल्या ऑनलाईन काम करून पैसे कमवण्याचा. नंबर 4, कंटेंट क्रिएशन. चौथी बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे कंटेंट क्रिएटर किंवा कंटेंट क्रिएशन. जर तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक किंवा ब्लॉगवर कंटेंट तयार करू शकता तर तुम्ही ऑनलाईन पैसे कमवू शकता. आजकालच्या जगामध्ये रील्स आणि शॉर्ट्स या व्हिडिओमुळे खूप जास्त लोक व्हायरल होत आहेत आणि त्यांच्याकडे चांगले ब्रँड डील्स पण येत आहेत आणि ते घरबसल्या चांगले पण पैसे कमवत आहेत. त्यामुळे तुम्ही पण हे चालू करू शकता आणि खूप चांगले पैसे कमवू शकता. शेवटची आणि 5 नंबरची अतिशय महत्त्वाची बिझनेस आयडिया आहे ती म्हणजे ऑनलाईन कोर्स सेल करणे. मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या विषयामध्ये तज्ज्ञ असाल तर तुम्ही त्यावर एक कोर्स तयार करा आणि युडेमी, स्किलशेअर, नोटबुक या अशा ॲपवर तुम्ही हे कोर्स तुमचे विकू शकता आणि त्याद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. कारण मित्रांनो, असे खूप काही लोक आहेत जे तुमच्या त्या स्किलमध्ये माहीर होण्यासाठी ते कोर्स तुमचे घेऊ शकतात आणि म्हणजे तुम्ही त्या कोर्सद्वारे खूप चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, हे होते 5 बिझनेस आयडिया जे तुम्ही 2025मध्ये घरी बसून करू शकता आणि त्याद्वारे लाखो रुपये कमवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला काही नाही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला मराठीमध्ये startup, business idea, online business, share market याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथं असलेल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.